महत्त्वपूर्ण आध्यात्मिक गोष्टी ज्या सर्वांना माहीत असायला हव्या एक देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो फुजू नये घराचे वातावरण स्मशानवत होईल कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच नृत्य स्वरूपात मानले जाते म्हणून पिंड स्वरूपात देवघरात शंकराची पूजा केली जाते दोन संसारी माणसांनी मारुतीची देवघरात पूजा करू नये कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल तीन तसे देवघरात शनीची पूजा करू नये सर्व जीवन संकटमय अति उदास राहते सहा देवघरात मुंजा पूजा करू नये बाकीचे देव काम करत नाही शिवाय मुंज्यास सगतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करू नये त्याचे फक्त शापच मिळतात सात देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे शिवाशिव पाळणे अति कडक असते अशा स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही आठ देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते आहे तो यम असून स्वभाव व कडक आहे देवघरात पूजू नये त्यामुळे कुलदेवीचे कृपाक्षेत्र कुटुंबावर राहत नाही कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते दहा देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये इतर हिंदू देवतांची कृपा लाभत नाही अकरा मंदिरात केंद्रात हातपाय धुवून मगच झावे कारण आपण सतत विचार करत असतो तसेच इतरही काही ना काही विचार मनात असतात या विचार लहरी रूपाने आपल्या भोवती असतात इतरांच्या लहरींचा पण आपल्या मनावर परिणाम होत असतो हातपाय घुसल्याने शरीर व मनाची मलिनता दूर होते व मन ताजेतवाने होऊन चांगल्या प्रकारे सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो बारा औदुंबर प्रदक्षिणा कशा कराव्यात प्रदक्षिणा घालताना प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर येईल अशी पूर्व साधून मुजरा करावा व नंतर प्रदक्षिणा करायला सुरुवात करावी प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण करून क्षणभर थांबून स्वामींना नमस्कार करून पुढील प्रदक्षिणा करावी तेरा अन्यथा नुसत्या जलदगतीने अकरा प्रदक्षिणा न थांबता घातल्यास ती एकच प्रदक्षिणा होईल प्रदक्षिणा या शांततेने वसंत गतीने मना श्री स्वामी श्री जप करत घालाव्यात चौदा दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत गेलेल्या घराण्याचे देवपूजू नयेत ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव घरात करावेत पंधरा ती जरी सोन्याची देव असली तरी विसर्जनच करावे नाहीतर पूजकाचीही वंशबुडी होईल अनेक संकटांनी तो त्रस्त होईल सोळा आसरा देखील देवघरात पूजू नये देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात सतरा देवघरातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्यात अठरा देवाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू लाग नये देवभग्न छिद्र पडलेले आसन आयुधे हलत असलेले चिर गेलेले विद्रूप झालेले पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावे ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात एकोणीस बक्षीस मिळालेले सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजू नये वीस देवता विसर्जन विधी विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध अक्षदा हळदी कुंकू वाहून पूजा करावी दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षता घेऊन खालील मंत्र म्हणून त्या देवंतावर वाहाव्यात एकवीस यांतू देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्ट काम सिद्धर्थ पुनरागमनाय च बावीस नंतर एका पांढऱ्या कपड्यात सवामुठ तांदूळ एक सुपारी सुट्टे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे बरोबर नैवेद्याचा भात ठेवा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रभात विसर्जन करावे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ